कोरेगाव तालुक्यातील सापगावामध्ये भारत फोर्ज लिमिटेड कंपनी, पुणे यांच्या अर्थ व तंत्रसहाय्यक ग्रामविकास 2025-26 अंतर्गत झालेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. भारत फोर्ज कंपनीच्या CSR विभागाच्या अध्यक्षा लीना देशपांडे तसेच CSR विभागाचे अधिकारी जयदीप लाड यांच्या हस्ते विविध विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी सरपंच सुरेंद्र कांबळे, उपसरपंच रामचंद्र जाधव, माजी उपसरपंच किरण जाधव, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष पैलवान प्रशांत कदम, धामनेरगावचे पोलीस पाटील जयवंत क्षीरसागर, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामसेवक किरण कंठे, पोलीस पाटील वंदना भुजबळ, पंचक्रोशीतील गावातील सरपंच व पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या वतीने मान्यवरांचे पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. लीना देशपांडे म्हणाल्या, साप गावामध्ये भारत फोर्ज कंपनीतर्फे पाणीपुरवठा विहिरीवर, ग्रामपंचायत कार्यालयावर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवर सोलर सिस्टीम बसवणे, संपूर्ण गावातील बंदिस्त गटर करणे व डोंगर रस्त्यावरील ओढ्यावर सिमेंट कॉन्क्रीट बंधारा बांधणे आदी विकास कामे पूर्ण झालेली आहेत. एका महिलेने मनात आणले तर सामाजिक जीवनामध्ये मोठा आमूलाग्र बदल घडू शकतो. गावातील सर्व महिला व ग्रामस्थांनी पुढे येऊन गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आपले योगदान द्यावे. स्वच्छ व सुंदर माझे गाव या स्पर्धेमध्ये साप गावाने ताकदीने सहभागी व्हावे. महिलांसाठी तसेच महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने विशेष काम केले जाणार आहे. आगामी काळात साप गावामध्ये आणखी विकास कामे भारत फोर्ज कंपनीतर्फे केली जातील, असा शब्द त्यांनी यावेळी दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तावरे सर यांनी केले. प्रास्ताविक विकास आडसुळे यांनी केले. यावेळी सर्व अंगणवाडी सेविका, आशा सेविका, अंगणवाडी मदतनीस, सिद्धेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य किरण जाधव म्हणाले,
विविध कामाचा लोकार्पण सोहळा झाला, संपन्न झाला. त्या आमच्यावर विश्वास दाखवला त्या लीना मॅडम. मॅडम, आज पहिल्यांदाच भाषण करतोय, पहिल्यांदा तुमच्या आशीर्वादानं स्टेजवर आहे. म्हणजे आज पहिल्यांदाच असं झाले की मी तुमच्या बोलतोय. आज जो खरोखर भारत फोर्ज कंपनीने सापगाववर जो विश्वास दावला, त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू भविष्यात. विशेषतः लाड साहेब, मॅडम आणि शहाजींना. आज असं सापगाव मॅडम आमचं आहे, तुमच्या ज्या विकास कामात सहभागी झाले, त्यात एक वन टाइम म्हणजे अख्खं 90% गाव आमचं भारत फोर्सनं बंदिस्त गटर करून दिलं. पहिलं असं 120 गावात तुमच्या पहिलं गाव असं असेल की ते पहिलं एकदम अख्खं गाव झालं. अशी गावात बरीच चर्चा झाली की माझं आमचं बॉल राहिले आमची. आम्ही पहिला शब्द वापरला की अख्खं गाव, कुणाचं बोळ नाही, कुणाचा वाडा नाही, कुणाची वस्ती नाही, अख्खं गाव आम्हाला बंदिस्त गटर करायचे. त्यासाठी जी तुमचं सहकार्य लागेल, त्याबद्दल आम्ही तुमचं मनापासून आभारी आहे.